नमस्कार मंडळी, मी अशोक वन्ने, सहकारी क्षेत्रातील अभ्यासक असून मला ह्या क्षेत्राचा 33 वर्षाचा अनुभव आहे. सहकारी गृहनिर्माण सोसायटीचा पुनर्विकास मार्गदर्शक तत्व या विषयावर एकूण 11 व्हिडिओ बनवले आहेत. ते आपण पाहिले तर त्याचा आपणास नक्कीच फायदा होईल. चला तर आज आपण एक महत्त्वाचा विषय जाणून घेणार आहोत, तो म्हणजे सहकारी गृहनिर्माण सोसायटीच्या पुनर्विकास प्रक्रियेत कलम 79A अंतर्गत विकासक निवड करण्याची पद्धत. विकासकाची निवड ही केवळ औपचारिक नसून त्यामध्ये त्या विकासकाचा अनुभव, गुणवत्ता, आर्थिक क्षमता, तांत्रिक क्षमता आणि दिलेले स्पर्धात्मक दर या सर्व गोष्टींचा सखोल विचार केला जातो. कलम 79 नुसार व्यवस्थापक समितीने निबंधकाकडे अर्ज करून प्राधिकृत अधिकाऱ्यांची निवड करून घ्यावी लागते. हा अर्ज सभासदांच्या यादीसह 7 दिवसाच्या आत सादर करणे आवश्यक आहे. त्यानंतर निबंधक प्राधिकृत अधिकारी नियुक्त करतात. एक महत्वाची अट अशी आहे की निवडला जाणारा विकासक किंवा त्यांचे सहयोगी यांच्याकडे महारेरामध्ये किमान एक प्रकल्प नोंदणीकृत असणे बंधनकारक आहे. यानंतर दुसरी पायरी येते ती म्हणजे निविदा अंतिम करण्यासाठी विशेष सर्वसाधारण सभा. ही सभा प्राधिकृत अधिकाऱ्यांच्या परवानगीने घेतली जाते. सभेची विषय पत्रिका म्हणजे अजेंडा सर्व सभासदांना किमान 14 दिवस आधी देणे बंधनकारक आहे. भारताबाहेर असणाऱ्या सभासदांना ई-मेलने ती पाठवली जाते. तसेच संस्थेच्या संकेतस्थळावरही ती माहिती उपलब्ध करून दिली जाते. या सभेत फक्त अधिकृत सभासद, विकासकाचे प्रतिनिधी आणि निबंधक कार्यालयाचे प्राधिकृत अधिकारी यांनाच उपस्थित राहण्याची परवानगी असते. सभासदांना आपले ओळखपत्र सोबत आणणे आवश्यक असते. पुढे येतो तो कोरमचा मुद्दा. विशेष सर्वसाधारण सभेसाठी कोरम हा एकूण सभासदांच्या 2/3 इतका आवश्यक असतो, म्हणजे 66.66%. कोरम पूर्ण झाल्यास सभा पुढील 7 दिवसासाठी तहकूब केले जाते आणि पुन्हा कोरम न मिळाल्यास त्या सभासदांना पुनर्विकासात रस नाही असे समजले जाते. मग हा विषय 3 महिन्यापर्यंत पुन्हा सभेपुढे मांडला येत नाही. सभेच्या दिवशी प्राधिकृत अधिकारी संपूर्ण कामकाजावर देखरेख करतात. प्रथम सर्व निवेदनांची तुलनात्मक माहिती सभासदांना दिली जाते. आता आपण जाणून घेऊया सहकारी गृहनिर्माण सोसायटीच्या पुनर्विकास प्रक्रियेत कलम 79A नुसार विकासक किंवा कंत्राटदाराची नियुक्ती कशी केली जाते. पुनर्विकासासाठी विकासक किंवा कंत्राटदार निवडताना काही महत्त्वाचे टप्पे असतात. 1. सर्वप्रथम विशेष सर्वसाधारण सभेत विकासकाची निवड केली जाते. या निवडीसोबतच त्याची अट शर्ती निश्चित करून निविदा अंतिम केली जाते. 2. निवड झाल्यानंतर विकासक किंवा कंत्राटदाराकडून संमतीपत्र घेणे बंधनकारक आहे. 3. त्यानंतर पुढील कामकाजाबाबत माहिती घेण्यात येते. या संपूर्ण प्रक्रियेसाठी संस्थेच्या एकूण सभासद संख्येच्या किमान 51% सभासदांची लेखी मान्यता असणे आवश्यक आहे.
यामध्ये अनुपस्थित सभासदांनी मान्यता, तोंडी मत किंवा इतर कोणताही अभिप्राय ग्राह्य समजला जाणार नाही. जर निवड झालेला विकासक किंवा त्याचा प्रतिनिधी सभेसाठी उपस्थित राहिला नाही, तरी त्याची संमती आहे असे गृहीत धरून पुढील कारवाई केली जाते. आता येतो पुढचा महत्त्वाचा टप्पा, विकासकाचे करारनामा. हा करारनामा व्यवस्थापक समिती मंजूर केलेल्या अटी व शर्तीनुसार वास्तुविशारद व प्रकल्प व्यवस्थापक सल्लागार यांच्या मार्गदर्शनाखाली निवडीपासून 3 महिन्याच्या आत केला जातो. करारनाम्यात काही महत्त्वाचे मुद्दे असणे आवश्यक आहे. 1. पुनर्विकासाचा कालावधी. पहिल्या पायाभरणी प्रमाणपत्रापासून प्रकल्प पूर्ण होईपर्यंत जास्तीत जास्त 2 वर्ष, अपवादात्मक परिस्थितीत 3 वर्ष. 2. विकासक संस्थेला प्रकल्पाच्या एकूण किमतीच्या किमान 20% इतकी बँक गॅरंटी देतो. 3. पुनर्विकास काळात सभासदांना राहण्यासाठी सोयी, शक्यतो त्याच परिसरात तात्पुरते निवास किंवा योग्य मासिक भाडे व डिपॉझिट अथवा संक्रमण शिबिरे. 4. संस्थेसोबतचा विकास करारनामा आणि प्रत्येक सभासदासोबतचा परमनंट अल्टरनेटिव्ह ॲकोमोडेशन ॲग्रीमेंट म्हणजेच PAAA हे दोन्ही करार नोंदणीकृत असणे बंधनकारक आहे. 5. नवीन सभासद फक्त प्रकल्प पूर्ण झाल्यावर सर्वसाधारण सभेच्या मान्यतेनेच घेतले जाऊ शकतात. 6. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे करारनाम्यात रेरा कायद्यानुसार देण्यात येणाऱ्या कार्पेट एरियाचा स्पष्ट उल्लेख असणे आवश्यक आहे. म्हणूनच मंडळी, कलम 79A अंतर्गत विकासक किंवा कंत्राटदाराची नियुक्ती ही पारदर्शकपणे सभासदांच्या हिताचे रक्षण करणाऱ्या नियमानुसारच केली जाते. त्यामुळे प्रत्येक सभासदांनी या प्रक्रियेत जागरूक राहणे खूप गरजेचे आहे.